श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास म्हणजेच अर्घ्य दिल्यास काय फायदे होतात, काय लाभ होतात आणि कशासाठी सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची पद्धत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता सध्या जो महिना चालू आहे तो पौष महिना चालू आहे. हा पौष महिना सूर्यदेवाला समर्पित आहे. पौष महिन्यामध्ये जेवढी केवढीही सूर्यदेवाची सेवा आराधना केला जाईल तेवढा सूर्यदेवाचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. म्हणून सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा अतिशय प्रभावी काळ वेळ जर कोणता असेल तर तो पौष महिना असतो. तसं तर 12ही महिने आपण सूर्यदेवाला पाणी देऊ शकतो, अर्घ्य देऊ शकतो आणि दर रविवारी सुद्धा ते अर्घ्य दिले जाते. पण पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची जेवढीही उपासना आराधना केली जाते तेवढी सूर्यदेवाला लवकर पावन होते अशी मान्यता आहे. म्हणून सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा नियम शास्त्राने घालून दिलेला आहे. तर सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास काय होतं तर आपला आत्मविश्वास खूप वाढतो. ज्याही लोकांचा आत्मविश्वास कमी झालेला आहे, ज्यांचा स्वतःवर विश्वास नाही, अशा लोकांनी सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढीस लागतो. सोबतच समाजामध्ये प्रतिष्ठा मिळते. सूर्यदेवाला जल अर्पण करणे हे सूर्यदेवाचे सर्वात प्रभावी अशी सेवा आहे असं शास्त्र सांगतं. म्हणून आवर्जून रविवारी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. शक्य झाल्यास रोज द्यावे. ज्याही घरामध्ये सूर्यदेवाला रोज अर्घ्य दिला जाते त्या घरातील लोकांच्या सर्व अडचणी अडथळे लवकरात लवकर सुटायला मदत होते. प्रत्येक दिवस हा सहज होत जातो. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने अडथळ्यांपासून सुटका मिळते. आपली सर्व कामं मार्गी लागतात. घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येतं. सूर्यदेव हा कल्याण करणारा ग्रह असल्या कारणाने आपली सर्व दुःख संकटांचा नाश होऊन योग्य तऱ्हे कल्याण होते आणि चांगला मार्ग आपल्याला मिळतो. सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळे माणूस संकटमुक्त होतो असं शास्त्र सांगतं. सूर्यदेवाला रोज अर्घ्य दिल्यामुळे, जल अर्पण केल्यामुळे सूर्यदेव त्या व्यक्तीवर सदैव प्रसन्न राहतात आणि त्या व्यक्तीच्या वाट्याला कधीही अपयश हे येत नाही. ज्याही कार्यामध्ये ते लोक असतात त्या कार्यामध्ये सदैव त्यांना यश मिळतं. सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळे नोकरीमध्ये प्रमोशन तर मिळतेच, शिवाय व्यवहारामध्ये यश मिळतं, समाजामध्ये प्रतिष्ठा मिळते. सूर्यदेव हे सर्व ग्रहांचा राजा असल्या कारणाने जोही व्यक्ती सूर्यदेवाची उपासना करतो तो नेहमी राजासारखा जगतो. त्याच्या सर्व गोष्टी सर्व लोक ऐकतात, मान्य करतात, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, कशाचीही कमी त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये राहत नाही. सूर्यदेवाला अर्घ्य देताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला हवी तर अर्घ्य देताना त्या लोट्यामध्ये लाल फूल टाकावं, कुंकू टाकावं, तांदूळ टाकावे, थोडासा गूळ टाकावा आणि मग सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना ओम श्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा.
लोटाभर जल अर्पण होईपर्यंत तुम्हाला ओम श्रीम सूर्याय नमः या मंत्राचा अखंड जाप करायचा आहे. यामुळे काय होतं तर तुमचा मानसन्मान वाढतो आणि समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिष्ठा तुम्हाला मिळते. तुमच्या नावावर लागलेला कलंक सुद्धा मिटायला सुरुवात होते. अशा प्रकारे सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास काय फायदे होतात, विशेष काय लाभ होतात याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. आणि तुम्हीही सूर्यदेवाला जल अर्पण करत असल्यास तुम्हाला खरंच फायदा झाला आहे का याविषयी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन माहितीसाठी पुन्हा एकदा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.